<laughs> चोरून चोरून आंबे खात होता मी, बराबर चोरून लपून व्हिडिओ काढली. तो माझ्यावर चिडला म्हणतो आणि तो सोपान महाराज बघा पडाय आलाय कसा. यो बाबू पडला असता तर मोठा विषय होऊन गेला असता.
पडला हे बाबा,
बरं वाचला कसा तरी, नाही तर मग मामानं कामच केलं असतं माझं परत.
हे बाबा जा.
राम राम भावानो, तुमचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा ब्लॉग मध्ये. आम्ही चाललोय आंबे आणि जांभळं खायला. चला तर मग तुम्हाला पण दाखवतो.
नमस्कार मित्रांनो, आपण आलोय शिरसाट्यावरनं पिपरीला, कारण आंबे जांभळं खायला आपल्या इकडे संपले, त्याच्यामुळे सोपान महाराजांना घेतलं.
मी नाही आलो पाहिजे.
पिशी पिशी दाखव रे, पिशी घेतली म्हणलं पिशी घेऊन जांभळं घेऊन जाऊ घरी. तर मागचा वाघ बघ कसा चाललाय. मागचा वाघ म्हणतो मी व्हिडिओ मध्ये दिसलो नाही पाहिजे. हा मी चाललोय आंबे खायला, सा जांभळं खायला, दाखवतो चला तुम्हाला. हा कातोडी पाय पिशी घेऊन पुढं पुढं पळू राहिला तो. तिकडे आंबा दिसतो का तुम्हाला? बारीक बारीक साका दिसत दिसत असे. आई शपथ, हे आंबे बघा की आवडले
भाई. आंबा एवढा गोड होता का प्रमाणाच्या बाहेर.
एक व्हिडिओ लय पळेल.
डाय वीस तीस साका तर खाल्याच असतील, अर्ध कॅरेट.
नाही रे, वरती साखर आंब्यावर यायचं, पळून पडता पडता खाली व्हिडिओ, पण जडलं पाहिजे खाली, नाही तर कमान उडून जात.
भाऊ विष्णू भाऊ तर म्हणतोय अरे किती खातो, जुलाब होतील. म्हणलं जुलाब होस तर खायचं, हटायचं नाही. हा, आपला विषय आहे. आणि तो विष्णू भाऊ म्हणतो राम राम.
म्हणजे कसा विषय
त्याच्या हातात तर आंबा आहे, मला म्हणतो किती खाईल, आणि त्यांना काही कमी खायला काय, अर्ध कॅरेट त्यांनाच खा.
कट कट याचं नको मागं लागू.
मित्रांनो आम्ही आलोय आंबे खायला. हे बघा किती, बघा कसे पडेल बघा मस्त. ते झाडाला तर एवढे प्रमाणात हे आम्ही पिशी भरून चालवले. काही गोड आंबा आहे, तुम्हाला लागत असेल तर सांगा. हे बघा, आज सुट्टी द्यायची नाही आज. आपला सोपान महाराज आंब्यावर चढलेला आहे, त्याला म्हणलं यालकाव साकाला बघा किती पडलेले आहे. अरे डोक्यावर पडेल ए, हे बघा बघा पाडू राहिले. हा का आंब्यान साकाच बघा, आई शपथ.
हो, अजून पाडू का? भरपूर आहे
अरे खाली एवढ्या प्रमाण झाले काढा, एक कॅरेट भरायचे साकांचं. बघा, अरे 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 हे बघा बघा पाडू राहिले. बाई सोपान महाराज तो नादच खुळाय डायरेक्ट आता.
अजून पडतील बस बस काय बाय.
हे आय यो बाबू, बास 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 बास, नको बास बास बास.
अरे हातावले मुंग्या चाडले
हेलकाव इकडून जा, इकडून जा हेलकाव.
कुठले
ही पाय ही फांती.
ती खालची.
विष्णू भाऊ आता जांभळं खायला गेलाय. बघा ना, पाठ करून खाऊ राहिलाय तिकडे. त्याला काय नजर लागते काय आमची, चोर चोरून खाऊ राहिला.
रे वाघा जांभळं खातोय काय? हा ढाण्या वाघ
अरे काय तो
भाऊ एकटा एकटा जांभळं खाऊ राहिला इकडे. आम्ही आहे म्हणलं काय करतोय वाघ. जांभळं बाई फुल जांभळं मोठाले. जांभळांचा विषय नाही त्या.
खातो खातो
नको मला नको.
भाई पहा ना कसा कातावून बिडलाय, कधी खायले का नाही असं खाऊन शिरसाट्यावरून पिपरीला आलाय आंबे खायला.
Amol नाटक जर केले ना.
व्हिडिओ डिलीट मारा. मी तो मोबाईल जर जमा केला ना तुला देणारच नाही.
आता वाघ मोठा कातावून भिडेल आता.
सोपन महाराज असा कातावून भिडेल होत्या साका गोळा आहे. तर अजून म्हणतो एक पिशी आणू का? अरे बाबा आपण लोकांच्या इकडे आलोय, ते हाय तेवढंच घ्यायचं, नाही तर मारतील ना तो मालक आपल्याला.
अमोल भाऊ, आपली पिशी भरली, अजून दुसरी पिशी आणू का भरायला?
हम्म एवढीच पिशी भात झाली आपली, कारण मालक आला तर म्हणशील ये ना चुना लावून जाते तेलंग येते.
चुना लावून जाते ना असं म्हणते का?
हम्म आला मोकर या बस सोपन महाराज या भर.
फक्त मला कोणी म्हणू दे काय, मग तुला मी सांगेल. येईल का नाही टांगलं तिडू?
नाद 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 झालाच पाहिजे, कारण हा वरती आपला नादच आहे. बघा कसा नाद आहे, एक नंबर. केशरला काय करायचं, गावठी माल खायचा.
आम्हाला कुठं कोणा चालू आहे.
कार्यकर्ता कसा आहे? नाद नाही करायचा. पिशी भरून चालवले, हातात पण चालवले आणि दहा किलो खाऊन पण चालव. आणि तो मागचा शूटर पा त्यांचा पाच किलो खाल्या डायरेक्ट हातात घेऊन चालय.
तिकडून तर तिकडून तर आंबे खाऊन आलो, पण आतीना मोठं कामच लावून दिलं मला. शेंगांचा पाला उतरवायला लावलं. म्हणलं पाहुण्याला असेच कामं लावीत जा तुम्ही. मग ती म्हणती पाहुणा काय मोठा पाहुणा पाहुणा. म्हणलो हा ना बरं ठीक आहे ठीक आहे.
नाही नाही
असा का राग आलता आतीचा. म्हण
हा दोन हजार रुपये देऊ.
हा नाही तर पैसे तर वेगळे हे खुडायचे.
आहे का नाही?
आला आतीचा नाद नाही करायचा बाबा. एवढी पाटापट शेंगा खुडीते का प्रमाणाच्या बाहेर बघा ना. आईला मी तर बघत राहिलो, म्हणलो आईला आतीचा हात आहे का मशीन आहे. बाबू बाबू बाबा एक दिवसात दहा पोत तर तिनं शेंगाच खुडल्या असतील. नाद नाही करायचा आतीचा.
पॅन्ट घाला देऊ का तुला?
ही माझी पॅन्ट आहे ना, आती म्हणती फाटलेली, तिला माहीतच नाही स्टाईल आहे म्हणून.
तसा काय कातुड्याचा आणि दडवाजाऱ्याचा आणि दडमाराट्याचा आणि वारल्याचा.
या जुन्या माणसांना आहे ना, यांना स्टाईल बिल काहीच कळत नाही. काय सांगावं आता यांना, स्टाईल आहे म्हणून ती म्हणती फाडली. जाऊ दे आता काय.
हा साप धरतोय हा हिरो पाय. हा बाय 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 इकडं बाई हिडो काढाय आलाय बाय आला घरी. हा बाय हा बाय हा बाय साप धरताना हिडो काढाय आलाय बाय. हा धर लगेच लगेच म्हणलं तू आलाय काय एवढ्यासाठी? हा मला.